गाडीकरांचं गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 6 सुटला आणि 6चा रणसंग्राम चालू झाला. आदतला वेगळं व्यासपीठ, ओपनच्या मैदानागत आदतला वेगळं व्यासपीठ निर्माण झालं आणि या ठिकाणी महाराष्ट्राला आदित किंग या ठिकाणी बघायला मिळायला लागले. त्यातला गाडी क्रमांक 6 पळतोय. 6 मध्ये कोण होणार या ठिकाणी गटपास सेमीसाठी पात्र? लढत चालू आहे दोघात. अतिशय सुंदर आड्याल ऋषी आणि पड्याल शरद.
पलीकडे बबलू.
बबलू.
या ठिकाणी बिदाल सोसायटीचे सन्माननीय सुशांत शेठ ढोक या ठिकाणी यांचं आगमन झालं. आपलं या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
गाडी क्रमांक 6चा निकाल, 6चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलवान रेठरे, श्रद्धा रेठरे या गाडीचा 1 नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा बबलूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. शाहीर आणि बाहुल्याची गाडी, गाडी सेमीसाठी पात्र. बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड.
वळा 7 वळा.